हेची थोर भक्ती आवडते देवा.
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे.
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ओ संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंत तैसे राहावे, ठेविले अनंत तैसे राहावे, ओ ठेविले अनंत तैसे राहावे, ओ अनंत.
किती असू द्यावे समाधान, किती असू द्यावे समाधान, किती असू द्यावे समाधान, किती असू द्यावे समाधान, ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे.
हो. चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, ओ चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, हो ठेविले अनंत तैसे
राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे,
ठेविले अनंत तैसे
राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे.
हीच थोर भक्ती आवडती देवा, हीच थोर भक्ती आवडती देवा, हीच थोर भक्ती आवडती देवा, संकल्पावी माया संसाराची.
हेच थोर भक्ती आवडती देवा, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची.
हीच तोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. तुकोबाराय सांगतात, माझी हीच भक्ती आवडते म्हणजे, बाकीची भक्ती नाहीच म्हणजे कुठली. हो, कारण भगवंत अर्जुना सांगतात, अर्जुना, श्रीनाथ म्हसोबाचं लक्षात ठेव म्हणले, ती देव तुला प्रसन्न करून घ्यायचा असेल. हो, कारण का म्हणले, मी तुला असं असं भेटणार नाही, त्याला काय करायला लागलं म्हणले. हो, घालीन लोटांगण पूजोनिया, पूजोनिया, घालीन लोटांगण पूजोनिया.
पूजोनिया, घालीन लोटांगण पूजोनिया, पूजोनिया, घालीन लोटांगण पूजोनिया.
निर्गुण निराकार गुणवंत केले, निर्गुण निराकार गुणवंत केले, घालीन लोटांगण पूजोनिया,
पूजोनिया, घालीन लोटांगण पूजोनिया, पूजोनिया, घालीन लोटांगण पूजोनिया, पूजोनिया, घालीन लोटांगण पूजोनिया.
भगवंत अर्जुना सांगतात, अर्जुना, जे श्रीनाथ म्हसोबाची पूजा करतो, जो भक्त आहे, जर मी सहजासहजी भेटत नाही म्हणजे त्या भक्ताची जर तू पाया पडलास, दर्शन घेतलं, त्या लवकर भेटतो. मग ही जी भक्ती आहे, तुका म्हणे नवविधी भक्ती जाणा तोची सिद्धी, भक्त जाणा तोची सिद्धी, भक्ती जाणा तोची सिद्धी.
तुका म्हणे नवविधी भक्ती जाणा तोची, भक्ती जाणा तोची सिद्धी, भक्ती जाणा तोची.
हो, शास्त्रामध्ये नऊ भक्ती आहेत त्या. श्रवणम, कीर्तनम, नामस्मरणम, पाचन, अर्चन, वंदन, दासम, संख्यन आणि आत्मनिवेदन. कारण का पहिली भक्ती शास्त्राने सांगितली कुठली? श्रवण भक्ती सांगितली. कारण कुणाला मंदिरात जाता येत नसेल, दर्शनाला जाता येत नसेल, तरी श्रवण भक्ती करा. श्रवण कीर्तन झाले ते पवन, सनकादिक जाणा परम भक्त. कारण का त्यांनी श्रवण भक्ती काय करा, लक्षात ठेवा. कारण का श्रवण भक्तीमुळे कोण तरला महाराज? परीक्षित राजा तरला महाराज, लक्षात ठेवा. हो, 7 दिवसा मृत्यू विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
6 दिवसाचा मृत्यू परीक्षित राजाचा नाम उच्चारिता उद्धार झाला. कारण का 7 दिवसाचा मृत्यू होता तिथं, लक्षात ठेवा. कारण पांडवांनी यज्ञ केलं, कोणी? जन्मजय राजाने. आणि यज्ञ केल्यानंतर त्या यज्ञामध्ये, कारण सर्पयज्ञ केलं होतं, पण एक साप शिल्लक राहिला होता. त्यांनी सांगितलं, या पांडवाच्या वंशाला एकाला पण आम्ही दंश केल्याशिवाय जाणार नाही. तो साप मेलेला नव्हता बरं का, हो, तिथं पडलेला होता. आणि तो राजा जात असताना त्याला तहान लागली आणि संत महात्मे साधनेमध्ये होते. आवाजाची ओघ तिच्या कानापर्यंत गेली नाही. मी राजा असून, परीक्षित राजा असून मला पाणी देत नाही. तिथं साप उचलला आणि गळ्यात टाकला महाराज. आणि त्यांच्या मुलांनी पाहिलं, म्हणजे ह्याच म्हणजे सापाला म्हणजे 7 दिवस मृत्यू होते, आपला मृत्यू अटळ आहे. म्हणून परीक्षित राजाने शुकाचार्याकडून 7 दिवस भागवत ऐकून घेतला महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. शास्त्रामध्ये दुसरी भक्ती सांगितली, कुठली? कीर्तन भक्ती. कारण वैकुंठाचा दोष आमच्या नामदेव महाराजांनी मृत्यू लोकामध्ये आला. अरे नामदेव कीर्तन करी देव नाचे पांडुरंग.
ओ नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
नाचता
नाचता देवाचा गळला पितांबर.
नाचता नाचता देवाचा गळला पितांबर.
ओ नाचता नाचता देवाचा गळला पितांबर.
नाचता नाचता देवाचा गळला पितांबर.
ओ जनी म्हणे नामदेवा बोला अभंग. जनी म्हणे नामदेवा बोला अभंग.
सावध होऊन ऐसे बोले कबीर. कबीर महाराजांनी सांगितलं, देवा तुम्ही नाचता, लक्षात ठेवा, तेव्हापासून प्रथा पडली. काय पडली? कीर्तनकारांनी कंबर बांधावी म्हणून. लक्षात ठेवा, आधी कंबर बांधत नव्हते, तेव्हापासून देव नाचले कुणाच्या? नामदेव महाराजाच्या कीर्तनामध्ये. आणि देवाचा पितांबर गळून पडला. आणि तिसरी भक्ती सांगितली, नामश्रवण भक्ती. जर त्याला कीर्तनाला जाता येत नसेल, कुठं मंदिरात जाता येत नसेल, काय करा म्हणजे नामश्रवण भक्ती करा. त्याच्यावर काय होतं, जीवनाचा उद्धार होऊन जाईल. आणि ती भक्ती केली कोण? लक्षात ठेवा, भक्ती कोण केली? कोण केली महाराज? हा?
त्यासाठीच उभं राहिलोय मी. हा? भक्त प्रल्हादाने केली लक्ष आणि इतकी भक्ती केली, कुठलीही भक्ती करा, त्या 9 भक्तीमधली. आणि शास्त्राने चौथी भक्ती सांगितली, पादसेन भक्ती. पादसेन भक्ती गुरु पाय तुझे रे,
पाय तुझे, पाय तुझे गुरुराजा गुरुराजा, हीच माझी देव पूजा. हो पाय तुझे, पाय तुझे गुरुराजा गुरुराजा, हीच माझी देव पूजा.
पाय तुझे, पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देव पूजा. पाय तुझे, पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देव पूजा.
पाय तुझे गुरुराया, हीच माझी देव पूजा. पाय तुझे गुरुराया, हीच माझी देव पूजा. पाय तुझे, पाय तुझे गुरुराजा गुरुराजा, हीच माझी देव पूजा. हो पाय तुझे, पाय तुझे गुरुराजा गुरुराजा, हीच माझी देव पूजा.
पाय तुझे, पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देव पूजा. पाय तुझे रे, पाय तुझे गुरुराया, हीच माझी देव पूजा.
पाच भक्ती कुणी केली? कोण गेलं कृष्ण भगवान मुरमुर घेऊन? सुदाम ब्राह्मण एक दारिद्र्य पडला.
सुदामा ब्राह्मण एक दारिद्र्य पडला.
मुस्ते गोवे देवनिया कृष्णाची भेटायाशी
मुस्ते
शुद्ध भाव देखोनिया गाव सोन्याचा गेला.
शुद्ध भाव देखोनिया.
त्याची चरण लक्ष लागो, विठोबाचा धर्म जागो, त्याची चरण लक्ष.
विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो.